समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. akkalkuwa येथील अपंग संघटनेकडून अपंग दिन साजरा. मतिमंद विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासह अल्पोहार वाटप. राष्ट्रीय अपंग विकास महासंघातर्फे akkalkuwa तालुक्यातील आमलीफळी खापर येथील मासाहेब मीनाताई ठाकरे निवासी मतिमंद विद्यालय येथे अपंग दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रीय अपंग विकास महासंघाचे राज्य उपाध्यक्ष शिवाजीराव मोरे यांच्या मार्गदर्शनाने जिल्हा अध्यक्ष राजा कुंवर यांच्या सूचनेने अपंग दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालय मुख्याध्यापक अभय पाटील, विशेष शिक्षक संजीव पाटील, अधीक्षक रवींद्र पाटील, कर्मचारी संजय मराठे, बापूराव देवरे हे यावेळी उपस्थित होते. राष्ट्रीय अपंग विकास महासंघ शाखा akkalkuwa तालुका अध्यक्ष दिनकर पाडवी, उपाध्यक्ष दिनकर वसावे, तालुका महिला अध्यक्ष चेताली लोहार, सचिव सलीम शेख, मुलगी प्रचारक गणपत वसावे, शहर अध्यक्ष अलीम शेख, डायरेक्टर विष्णू तडवी, दुर्गादास लोहार यावेळी उपस्थित होते. यावेळी मुलांना राष्ट्रीय अपंग विकास महासंघ akkalkuwa शाखातर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासह अल्पोहार वाटप करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी आभार मानले. तसेच कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते भिकमचंद चव्हाण यांनी विशेष योगदान दिला.
जागतिक दिवस सगळ्यांनी पूर्ण जगभर साजरा करण्यात आला. थोडक्यात जागतिक अपंग दिनाचा जो इतिहास आहे तो असा आहे की सन 1959 साली बेल्जियम देशामध्ये एक खाणीची दुर्घटना झाली होती आणि त्या खाणीच्या दुर्घटनेमध्ये जवळजवळ हजारो लोक मृत्युमुखी पडले, तेवढेच लोक जखमीसुद्धा झाले होते. मग त्या लोकांचं पुनर्वसन करण्यासाठी, जे जखमी झाले होते त्यांना पुनर्वसन करण्यासाठी, जे मृत झाले त्यांना पैसे वगैरे सरकारने दिले होते, तिथल्या बेल्जियम सरकारने, परंतु जखमी झाले होते, कोणी अंध झाले असेल, कोणी अपंग झाले असेल, कोणी बहिरा झाला असेल, त्यांना कुठलीही मदत दिली नव्हती. तर या सर्व कर्मचारी म्हणजे अंध, अपंग, दिव्यांग कर्मचारी म्हणजे माणसांनी त्यावेळेस सगळ्यात पहिलं आंदोलन उभं केलं आणि ते आंदोलन चालू केल्यानंतर 1959 नंतर युएने साधारण 1958, सॉरी 65मध्ये पहिल्यांदाच हा स्मृती दिवस म्हणून पाळला आणि 1992 पासून दिव्यांग जागतिक दिवस म्हणून साजरा करण्यात आला. त्या दिवसापासून सर्व देश जगावरती 3 डिसेंबर हा जागतिक अपंग दिवस साजरा करण्यात आला. त्याच पद्धतीवरती, त्या धर्तीवरती कालच आमच्याकडे सुद्धा जागतिक अपंग दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. आणि आज आपल्या akkalkuwa तालुक्याचे राष्ट्रीय अपंग विकास महासंघ यांचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन आमचंही स्वागत केलं, त्याबद्दल मी फार मनापासून स्वागत करतो.
महासंघ.
आणि त्याच तळमळीने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टीने विद्यार्थ्यांना त्यांनी साहित्य वाटप केलं, पुस्तक आणि पेन्सिली दिलेले आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अशीच आपल्या संघटनेची उत्तरोत्तर प्रगती हो आणि आपली या दिव्यांग बांधवांना मदत लाभो ही आपल्याकडून अपेक्षा आहे.
तर आमा जे तळोदा तालुका, akkalkuwa तालुका जी संघटना आहे, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ थ्रू आमू या जग्याने अंदर आला आहे. खापर ही तर ज आप मूकबधीर जे पोयरे आहेत या शाळेમાં आला आहे आमू. आणि आज त्या खातर आमू आज 3 डिसेंबर निमित्ताने आमू आजही उपस्थित वेला आहे. तियान काही थोडंसं आमा फुल नाही पेन फुला पाकळी ही आमू तियान भेट म्हणून लिहिला आहे. तर आमने हे तियाने एकीन दरवर्षी आमू भेट केता रेजी हे अपेक्षा आमा स्वर्गीय पिता आशीर्वाद होती आमू आवश्यक जी. आणि सरून आखा सरून भेट्या तियार बी खूप मस्त मुलाकात वेली आहे. आणि आमा जे पदाधिकारी आहे सगळं मिळून आमू ही तिया भेट केरा आला आहे. आणि आमने खूप आनंद वाटी रियो का या पोयरा मदत की शकजी. आणि आमा इच्छा आहे की हाय आजी आजूबाजू पोयरा आमा जे अंडर नेवेरी त्या पोयरा आमू ही लावीन ॲडमिशन की शकजी. आणि ही शाळा एकदम हारी भरपूर व्यवस्थित चाली सके, त्या पोयरा बी एक जीवलू आधार स्तंभ बनी सके. या कारणों की आमू आज स्वर्गीय पिताला आशीर्वाद केता की या जे रखवाली केता त्यान भी भरपूर आशीर्वाद भेटी शके, त्या भी जो मनु इच्छा है तो पुरवी शके की आज स्वर्गीय पिताला आमू वंदन केता हा आणि अतन दोघीन बेन शब्द संपावू. जय जोहार.